आमची राहण्याची 2 दिवसाची सोय आम्ही केलेली आहे. मला गंडवते की मी येते, मी वरती आहे.
नाही, हे फक्त आम्ही आमच्यासाठी खरेदी केली आहे, दोघांसाठी.
हा, हे आमच्या दोघांची सोय केली आम्ही.
आमच्या दोघांची सोय केली आम्ही.
बघतानाच खूप टेस्टी वाटतंय. होप सो की ते टेस्टीच असावं. <laughs> नमस्कार मित्रांनो, मी रंजन पिसाळ, kokansaidiya या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. तुम्हाला सरप्राईज वाटत असेल की या चॅनलवरती अचानक हा व्यक्ती कोण आला, तर मी दिया मोरे हिचा लाडका भाऊ रंजन पिसाळ, ती माझ्यासोबतच आहे.
नमस्कार, कसे आहात सर्व? मजेतच असाल. तर आज तुम्ही बघितलं असेल की आज स्टार्टिंग व्हिडिओ रंजन दादांनी केली. तो भरपूर वर्षानंतर आलाय भेटायला आणि आम्हाला सुट्टी असल्यामुळे आम्ही दोघं पण आलो. आणि आता शिमगा आहे गावात, तर त्यासाठी पण आलेलो आहोत. तर आपल्याला शिमग्याचे vlog पण बघायला भेटतील व्हिडिओमध्ये. आणि आज आम्ही चाललो आहोत चिपळूणला. कशाला चाललोय सांग?
कशाला सांग ना,
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
तर आम्ही चाललोय चिपळूणला खरेदी करायला, टाइमपास करायला असंच चाललोय खरं म्हणजे,
टाइमपास करायला. खूप कडक असं ऊन आहे, पण तरीसुद्धा आमची फिरण्याची मस्ती काही कमी नाही झाली आहे.
कारण की खूप वर्षानंतर भेटतोय आम्ही. तरी पण आम्हाला जायचंच आहे उन्हातून.
आणि सुट्टी मला कमी दिवस असल्यामुळे जास्तीत जास्त त्या सुट्टीचा उपयोग करता यावा
उपयोग करता येईल असं आम्ही ट्राय करणार आहोत.
ट्राय करतोय. घरात बसून झोप काढण्यापेक्षा फिरणं महत्त्वाचं.
फिरणं तसं पण आम्ही कुठे फिरायला जातच नाही.
हा, दोघंही सारखंच आहोत आम्ही,
<laughs> घर कोंबडे.
घर कोंबडे.
हा बघा, बसची वाट बघताना रंजन दादा. झाडाखाली किती थंड वाटायला लागले. बसमधनं उतरलो आणि जरा ज्यूस पियायला थांबलो इथे.
कोकम सरबत.
कोकम सरबत बघूया कसं. आता आम्ही सरबत पितोय. लागला दाखव.
ATM बघा फर्स्ट फ्लोअरला. वैतागलेला असा रंजन दादा.
तर मी आता उन्हात फिरून खूप कंटाळा आलाय. विचार केला थोडीशी प्रश्नमंजुषा करावी.
हा.
तर सई दियासाठी प्रश्न असा आहे की कोणतं जीवन तुला आवडलं, गावाकडचं का आपल्या मुंबईकडचं?
हा. पहिल्यापासून तर मुंबईलाच राहिले, पण तरी पण गावाला वेगळीच मजा असते येऊन.
हां.
तर भाजी घेतली.
आमची राहण्याची 2 दिवसाची सोय आम्ही केलेली आहे.
फक्त आमच्या दोघांची. माईचं बघूया आपण.
तर माईचं बघून घे. आम्ही आमची राहण्याची सोय केलेली आहे.
हा.
भाजी, तेल.
बनवण्याचं काम माईचं
हां, बनवायला आम्ही माईला ठेवलेलं आहे.
ठेवलेलं आहे. बघूया ती कसं जेवण बनवते ते आम्ही दाखवूच vlog मध्ये.
तर अपेक्षा करतो तिचे नातव काय नाही भाचे तिला कोणताही प्रकारचा त्रास देणार नाहीत.
भाचे त्रास देणार नाही, तरी पण आम्ही देणार आहोत.
आता टोटल अर्धा एक तास झालाय तरी ती आम्हाला गंडवते की मी येते, मी वरती आहे.
येते. नाही नाही, मी वरती आहे, तुम्ही वरती या.
नाही, मी वरती आहे, तुम्ही खालीच थांबा.
पण नक्की वरती कुठे हे आम्हाला माहिती नाहीये.
उसाचा रस प्यायचा आहे का?
पिऊया कोल्ड कोल्ड माझा. अवस्था तर बघ कसली झाली
ऊन.
उन्हामुळे. नगर परिषद मधनं आली आताच.
ए, मी काय म्हणते, आपल्याला लवकर लवकरच हे करायला लागणार, कारण देव आपल्याकडे सोमवार मंगळवारी येणार.
हो.
म्हणजे सामान आताच नारळ बिरळ न्यायला लागणार आहे.
हे बघ सगळं भाज्या बिज्या सगळं आहे, टमाटे,
हे बघा,
तुम्ही भाज्या बिज्या घेऊन झालं?
पत्ताकोबी.
आम्ही सगळं घेतलंय. कशी आहेस माई?
हा, ठीक आहे.
हे फक्त आम्ही आमच्यासाठी खरेदी केली आहे, दोघांसाठी.
हा, हे आमच्या दोघांची सोय केली आम्ही.
आमच्या दोघांची सोय केली आम्ही. तू तुझा बघून घे.
हा, इकडे घुसायचं नाही तू,
इधर देखने का भी नहीं वाटाने को.
इधर देखना के भी नाही. चल,
तुला आई दे.
सगळी काही खरेदी झालेली आहे. आता आम्ही परत आमच्या घरी रिटर्न निघालेलो आहे,
आता रिक्षा केलेली आम्ही, बसने जायला कंटाळा आलाय.
कारण की बसनी आता जाणं म्हणजे आमच्या ताकद नव्हती आणि ऊन खूप भरपूर आहे.
पूर्ण हालत कमी खराब झाली आमची. आणि ही माई,
खाण्याचे काही
हो, माईने नाही.
ही
ए, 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 नाही नाही नाही,
हिनीच.
माईनीच आम्हाला खूप लेट केलेलं आहे.
माईच नाही, माईच माईच नाही.
खूप लेट गेले. आम्ही दोघांचा मस्त प्लॅन झालेला, आम्ही दोघं लगेच जाणार होतो घरी.
रिटर्न पण आमचं सामान खरेदी करून आम्ही रिटर्न निघालेलो.
आमचा रिटर्न खरेदी निघालेलो, हिच्यासाठी आम्ही थांबलो.
आता घरी घरी खायला काय घ्यायचं?
आता आम्ही खिचडी बनवणार घरी गेल्यावर.
आता आम्ही खिचडी कशी बनवतो ते दाखवतो तुम्हाला, बघू कशी बनते.
ए, मग काय घेऊया?
हिच्यासाठी तर आम्ही काही सामान घेतलं नाहीये, जे काय घेतलंय ते आम्ही आमचं
मच्छी वगैरे घेऊया. शुक्रवार आहे.
आज मच्छी आवडत नाही मला, chicken बनवतेस काय?
घेतलंय. हे बनवूया chicken.
chicken ए, मग घेतो, घ्या असेल तर घ्या.
आज काय वार?
शुक्रवार आहे.
शुक्रवार आहे.
ए मग बनवूया chicken.
हा, नंतर परत देवी आपल्याला जमणार.
साफ करायला आपली आहेत माई.
अरे मी
तुला येत नाही साफ करता?
येत ना, बनलं तर बनलं चांगलं, कारण की माई तर खात नाही chicken, आम्ही दोघंच खातो.
काय ते बघा.
रस्सा पण असा पाण्याचा नाही हा, असं एकदम घट्ट वाला.
ठीक.
झणझणीत.
घट्ट नको रे, थोडस ग्रेव्ही पाहिजे.
तुम्ही रे, तुम्ही घट्ट नाही खात.
नाही, घट्ट नको, ग्रेव्ही वाला बनवशील.
तर जसं बनेल तसं खाऊ.
तसं नाही, नीट चांगलं बनवत असशील तर घे, नाही तर नाही.
बनवूया ना, चांगलं बनवूया. बघूया भावाला कसं बनवून खिलवते.
तो
नाही तर
या म्हणून
ते पहिले तू माझं काम कर, ती बाई बघ शोधण्यासाठी, साफसफाईसाठी.
बाई सकाळी घरात आपलं चालून आली होती.
साफसफाईसाठी बाई पाहिजे. ह्याचं घर आहे ते साफ करायचंय.
अगं ही आहे ना एवढी ताई तुझी, ताई आहे ना तुझी.
अरे हे या ताईलाच मी आज माझं घर साफ करायला सांगतो.
नाही नाही नाही, विचार पण करू नको.
खतम, bye bye, tata, good bye.
Finally आम्ही आलेलो आहोत घरी आता.
हे बुट धुवायचे आहे मला.
यांची बुट सगळी यांनी घाण केली आहेत. फायनली आलो.
Final showdown.
घरावरती माकडं आलेली आहेत.
आमची कमी होती पण अजून एक्स्ट्रा आले ते.
हा, आम्ही कमी होतो तर अजून अजून आले माकडं.
माकडाच्या.
हा, दोन जणांचा बेड होता ना ग?
आम्ही कंटाळलो अक्षरशः, आता झोपणार आहे, जेवण पण नको, एवढं ऊन लागलं.
मग दोन जणांचं काय
हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला.
पत्रे घातलेले ते परत पडतात वाटत.
पत्रे पत्रे फोडणार आहेत माईचे, आणि पाऊस आला तर सगळं पाणी घरात येणार आहे.
अरे बाबा पत्रे घालून झाले.
<laughs> हा बघा, हा झोपलेला आहे अशा प्रकारे, हा दमलाय फुल. तरी पण रिक्षाने आलो म्हणून काय वाटलं नाही.
वरती माकड, वरती माकडांचं घर आता सांग.
हे बघा, धडधम धम.
एकदा घालून दिले काय काठीने हाकलतोस?
त्यांना हाकलायचं ना काठीने.
9 पत्रे घातले, 9 पत्रे घातले, 9 फोडले त्याने.
हिला हकलती. 9 पत्रे तोडलेत त्यांनी.
ओय, चला.
बघा, माई सांगते तुम्हाला किती पत्रे तोडले.
नवीन 9 घालून झाले परत.
असंच असतंय गावाला माकडांचं. आता आम्ही जरा झोपतो, नंतर संध्याकाळी बघूया काय करतोय.
मग आता नको करू खिचडी.
आता खूप दमलोय आम्ही.
थोडा आराम करा सगळ्यांनी.
आता खिचडी 3 वाजले.
झोपा आता सगळ्यांनी, राहू दे, दमलोय सगळे.
नंतर चहा बरोबर काहीतरी खाऊ.
आता काय जेवत नाही आम्ही. सगळ्यांना वैताग आला जेवण बनवायला. संध्याकाळी मी संध्याकाळी chicken बी बनवणार आहे.
बाई बाईचं बघूया आपण. बाईचं बघतोय.
बघूया कसं बनतंय, बघूया. Bye bye. हे बघा, आज आम्ही chicken बनवणार आहे, मी बनवणार आहे. हा, ते आमचा मसाला फ्राय होतोय,
मी सकाळी टाकलं आहे त्याच्यात तेल.
टाकलेलं आहे ना मग ते हे.
फ्राय होतोय. आम्ही तोपर्यंत दत्ताच्या मंदिरात बत्ती लावून येतोय. रंजन दादाला पळाली आहे. हे दत्ताचं मंदिर. आता बत्ती करतोय.
चल,
वॉश करून घेऊया आपण.
chicken साफ करून झालं, आता जरा आपल्याला शिजवत ठेवायचं आहे त्याला
म्हणजे छान असं शिजलं की मग छान लागतं टेस्ट.
मस्तपैकी. भावाला बनवून खाणारी बसली आहे अशी <laughs> आणि काम करतंय दुसरंच.
बनव.
मसाला रेडी आहे, कांदा टमाटा कापून रेडी आहे,
याच्यात बनवतेस?
chicken
याच्यात बरोबर.
पण रेडी आहे.
तेल थोडंसं तापून द्यायचं आपण. त्याच्यात टाकणार आहोत आपण जिरं आणि हे तेजपत्ता. समजा भेटेल.
मास्टर शेफ दिया मोळे.
मोये मोये होणार आहे चिकनचं.
मुळे.
मोये मोये जर झालं
मोये मोये.
तर तुला घराच्या बाहेर काढून टाकू.
काय टाकतो आता?
आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट टाकून घ्यायची चांगली भरपूर. मस्त लागतं मग जेवण.
मस्त सुगंध आला रे, पण चायनीज सारखा सुगंध आला. खरं ना, चायनीजचा वास आला डायरेक्ट.
आता चायनीज खा.
रेड ग्रेव्ही रेडी झालेली आहे.
तिखट कमी वाटतंय.
तर आपण chicken आता टाकतोय. खूपच सुंदर आणि टेस्टी, बघतानाच खूप टेस्टी वाटतंय.
हा तिखट जरा तिखट होतं.
होप सो की ते टेस्टीच असावं, <laughs> नाहीतर एक्सपेरिमेंट होणार आहेत, डबे घेऊन जावं लागतील.
दोघं.
chicken आता रेडी झालंय, आता खाणार आहोत. भाकरी आहे आणि इथे लिंबू.
छान रे, एक नंबर आधी आहे.
आता खाल्ल्यावरती कळेल कसं झालंय ते. आता आम्हाला खाल्ल्यावरती कळणार आहे कसं लागलंय ते. बघूया, टेस्ट करून बघतोय पहिला रंजन दादा. आमचं chicken खाऊन झालं आणि खूप मस्त झालेलं chicken. भाकरी आणि चिकनची ग्रेव्ही त्याच्यासोबतच खाल्लं, भात नाही खाल्ला आम्ही. खूप टेस्टी झालेलं. ए झालेलं ना टेस्टी?
हो हो, खूप.
खूप टेस्टी झालेलं. आणि vlog येत नाही आहेत कारण की मी पण हॉस्टेलला असते, त्याच्यामुळे मग ते अपलोड करायला नाही भेटत, vlog कंटेंट नसतात, त्याच्यामुळे मग मी vlog टाकत नाही. आणि आता डेली vlog टाकायचा मी प्रयत्न करणार आहे. तो हा vlog मी इथेच एंड करते. कसा वाटला vlog हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.